नमस्कार मित्रांनो, मी घरूनच जॉबची तयारी करत होतो. माझे आई बाबा पण जॉब करतात. काही दिवसांनी मला परीक्षेसाठी लेटर आले, पण परीक्षा दुसऱ्या शहरात होती. मी घरी सांगितले तर बाबा म्हणाले, मी येऊ का तुझ्यासोबत? मी बाबांना म्हणालो, बाबा तुम्ही असू द्या, कारण माझा मित्र त्याच शहरात राहतो आणि त्याला तिथे नोकरी लागली आहे. मी त्याला कॉल करतो, तो जर नाही बोलला तर आपण जाऊ. त्यानंतर मी त्याला कॉल केला आणि सर्व गोष्टी सांगितल्या. तर तो म्हणाला, तू ये, मी तुला सर्व माहिती सांगतो आणि दोन दिवसाआधी ये, म्हणजे तुला सर्व चांगल्या प्रकारे सांगता येईल. आणि काही दिवसांनी दोन दिवसाआधी मी त्याच्याकडे पोहोचलो. तो मला स्टेशनवर घ्यायला आला. तो मला बघून फार खुश झाला आणि आम्ही त्याच्या घरी गेलो. त्याच्या घरी जाताच मला एक सुंदर मुलगी दिसली. मी तर तिच्याकडे पाहतच राहिलो. तिच्या चेहऱ्यावर एक चमक होती. माझा मित्र म्हणाला, ही माझे साळी आहे. तुझी वहिनी प्रेग्नंट असल्यामुळे हिला इथे बोलवण्यात आले आहे. तिने माझ्याकडे बघून एक छोटी स्माईल दिली, पण ती हसली तर अजूनच छान दिसू लागली. त्यानंतर ती चहा घेऊन आली आणि आम्ही मित्र बोलू लागलो. माझा मित्र सांगत होता, आता तुझ्या भावाचे शेवटचे दिवस आहे, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आले आहे. मी त्याला म्हणालो, तू मला या गोष्टी आधी का बर नाही सांगितल्या? तर म्हणाला, मी तुला सांगितले असते तर तुला आला नसता, मग तुझी आणि माझी भेट सुद्धा झाली नसती. फार दिवसांनी तू भेटला. त्यानंतर तो मला हॉस्पिटल घेऊन गेला आणि काही वेळ तिथे थांबून आम्ही आलो. मग रात्री आम्ही जेवण करून गप्पा गोष्टी करत होतो, तर तिची साळी सुद्धा आली. त्या दिवशी आमचे पहिल्यांदा बोलणे झाले. ती जशी दिसत होती, तिचा आवाज पण तिच्यासारखा छान होता. तसेच तिचे नाव प्रतिभा होते. काही वेळ बोलून आम्ही आराम केला. एका खोलीत मी आणि माझा मित्र झोपलो होतो आणि एका खोलीत ती झोपली होती. माझ्या मित्राला हॉस्पिटल जायचे होते, पण त्याआधी त्याला ऑफिसमधून कॉल आला आणि त्याला बोलवण्यात आले. माझा मित्र मला म्हणाला, तू प्रतिभाला हॉस्पिटल घेऊन जा. त्यानंतर आम्ही नाश्ता केला आणि हॉस्पिटलसाठी निघालो. मी मित्राची गाडी घेतली आणि जाऊ लागलो. तिने हिलची सँडल घातली होती, त्यामुळे तिला बरोबर बसता येत नव्हते, म्हणून तिने माझ्या खांद्यावर हात ठेवून बसली. तिचा तो पहिला स्पर्श फार छान होता. त्यानंतर आम्ही निघालो. जाताना ती शांतच होती, पण रोड बरोबर नसल्यामुळे ती समोर मागे करत होती आणि मला तो स्पर्श होत होता, त्यामुळे मला फार वेगळे वाटू लागले. मी तिला म्हणालो, रोड खराब आहे, तर तू बरोबर बस. ती अजून मला पकडून बसली. काही वेळाने आम्ही हॉस्पिटल पोहोचलो. मी वहिनीसोबत काही वेळ बोलून बाहेर आलो. मी फार वेळ बसून होतो आणि काही वेळाने प्रतिभा आली. ती येताच म्हणाली, मला भूक लागली आहे, आपण जेवण करायला जाऊ. मग आम्ही जेवण करायला गेलो. त्या दिवशी ती मला विचारपूस करू लागली, म्हणजे काय करता तुम्ही?
किती शिक्षण झाले आणि इतर गोष्टी. मग आम्ही जेवण करून परत हॉस्पिटलला आलो. मी तिला म्हणालो, आता मी जातो. तर ती म्हणाली, तुम्ही घरी गेले तर मला कोण घरी घेऊन जाणार? मला तिचे हे बोलणे ऐकून हसायला आले आणि मी हसलो तर ती पण हसली. आता संध्याकाळ झाली होती आणि आम्ही घरच्यासाठी निघालो, पण आता ती फार चांगल्या प्रकारे आणि जवळ बसली आणि आम्ही घरी पोहोचलो. नंतर तिने चहा बनवला आणि आम्ही बसून चहा पिऊ लागलो. तेव्हाच मला मित्राचा कॉल आला आणि म्हणू लागला, मला ऑफिसमधून यायला उशीर होईल आणि त्यानंतर मी हॉस्पिटल जाणार आहे, म्हणून तुम्ही जेवण करून घ्या, मी जेवण करून येणार आहे. मी तिला या गोष्टी सांगितल्या तर ती म्हणाली, काही वेळाने स्वयंपाक करते. मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, स्वयंपाक करायची काही आवश्यकता नाही आहे, अगोदरच तू आज दमली आहे, म्हणून मी बाहेरून जेवण ऑर्डर करतो, तुला काय आवडते ते सांग, तेव्हापर्यंत तू आराम कर, मी नंतर जेवण मागवतो. तिने माझ्याकडे बघून एक स्माईल दिली आणि म्हणाली, फार काळजी करणारे आहे तुम्ही, आणि आपल्या खोलीत गेली. मी बसून मोबाईल बघत होतो आणि काही वेळ मी पण आराम केला. नंतर मी उठून जेवण मागवले. आता रात्र झाली होती, पण प्रतिभा अजून झोपूनच होती. जेवण पण आले तरी सुद्धा ती उठली नव्हती. आता मी तिच्या खोलीत गेलो आणि बघतो तर तिची अवस्था थोडी वेगळी असून मला नको ते दिसू लागले. मी तिला आवाज देऊन उठवले तेव्हा ती उठली. मी म्हणालो, किती झोपशील, किती वेळ झाला तू झोपलीच आहे. नंतर तिने स्वतःला बरोबर केले आणि फ्रेश होण्यासाठी गेली. आम्ही जेवण करू लागलो आणि ती म्हणाली, आज मला फारच झोप लागली, आता मला रात्री लवकर झोप लागणार नाही. मी तिला म्हणालो, झोप नाही लागली तर आपण गप्पा गोष्टी करू. तिने हो म्हणून मान हलविली. आम्ही जेवण करून बाहेर थंड हवेत बसलो होतो. ती म्हणाली, फार छान जेवण होते आज. मी बोललो, तू फार दमली होती ना, म्हणूनच बाहेरून जेवण बोलवले. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, तुला कसे काय समजले मी दमले होते म्हणून? मी म्हणालो, कशाला त्रास तुला, रोज तर बनवते ना जेवण. ती मला म्हणाली, तू फार काळजी करतो, तुझ्या आयुष्यात कोणी असेल तो फार नशीबवान असेल, कारण प्रत्येकाला तुझ्यासारख्या मुलांची आवश्यकता असते, मुलीला समजून घेणारे, त्याची केअर करणारे. मी तिला म्हणालो, आता सध्या माझ्या आयुष्यात कोणीच नाही आहे, पण तुझ्यासारखे कोणी मिळाले तर बर होईल. ती डोळे मोठे करून माझ्याकडे बघून म्हणाली, माझ्यासारखे म्हणजे? मी तिला म्हणालो, मी जसा मनात विचार करून ठेवला होता तशीच आहे तू.
ती आता काही न बोलता गप्पच होती, पण आमचे बोलणे आणि ते वातावरण फार छान होते. त्यानंतर माझा मित्र आला आणि ती आराम करायला गेली आणि मी पण थोडा वेळ बोलून आराम करू लागलो. मध्यरात्री मला तहान लागली आणि पाणी पिण्यासाठी गेलो तर तिच्या खोलीचा लाईट सुरू होता. सकाळी उठलो तेव्हा मी तिला विचारले, तुला झोप नाही लागली का रात्री, कारण तुझ्या खोलीचा लाईट सुरू होता. तर ती म्हणाली, मला अंधाराची फार भीती वाटते म्हणून मी लाईट सुरू करून झोपते. मग मी फ्रेश होऊन मित्राच्या सोबत परीक्षा केंद्राची माहिती करायला गेलो आणि सर्व माहिती करून परत आलो. मी आलो तर प्रतिभा बसून होती आणि मला येताच म्हणाली, तुझीच वाट बघत आहे, आता आपण जेवण करू. मी मुद्दाम तिला म्हणालो, मी जेवण करून आलो आहे म्हणून मी जेवण नाही करणार. ती एकदम रागात येऊन म्हणाली, तुला आधी सांगायला नको का, मला भूक लागली असून तरीसुद्धा मी तुझी वाट बघत आहे आणि तू आहेस की जेवण करून आलो म्हणते. मला तिचे बोलणे ऐकून हसू पण येत होते, पण तिच्या बोलण्यात माझ्याबद्दल जिव्हाळा निर्माण होताना दिसत होता. मी तिला जवळ घेऊन म्हणालो, मी मस्करी करत आहे, चल लवकर जेवण करू, मला पण भूक लागली आहे. आम्ही जेवण केले आणि सोफ्यावर बसून होतो, पण आज आम्ही फार जवळ बसून होतो आणि ती माझ्या खांद्यावर डोके ठेवून बोलत होती आणि म्हणाली, खरं सांगू का तुला, मला पण तुझ्यासारखाच मित्र हवा आहे, तू फार छान आहेस. आता आमचे मन जुळू लागले होते. आता असेच दिवस जात गेले आणि आम्ही पूर्णपणे एक झालो. त्या दिवशी माझा मित्र म्हणाला, मी दोन दिवस हॉस्पिटलमध्ये राहणार आहे, तर तू डब्बा घेऊन येशील. आणि तो सकाळी निघून गेला. मी तिला कामात मदत गेली आणि दुपारी जेवण केले. मी आपले काम करत होतो आणि ती आराम. आता संध्याकाळ होऊ लागली होती. ती उठली, मला चहा दिला आणि जेवण बनवण्याच्या कामात लागली. नंतर तिने जेवण बनवले आणि मी डब्बा घेऊन हॉस्पिटल गेलो. येताना मित्र पण सोबत आला होता, कारण तो काही कागद घरीच विसरला होता. तो काही वेळ थांबून निघून गेला. प्रतिभा आपल्या खोलीत होती आणि काही वेळाने अचानक लाईट गेली. लाईट जाताच ती घाबरली आणि धावत माझ्या खोलीत आली. ती येताच एकदम माझ्याजवळ म्हणू लागली, मला अंधाराची फार भीती वाटते. पण तिचा तो स्पर्श मला घायाळ करत होता. काय करू काय नाही अशी माझी परिस्थिती झाली होती. पण आता मी केव्हापर्यंत स्वतःला रोखणार होतो. मी पण एकदम तिला, ती काही न बोलता माझ्या या वागण्याला साथ देऊ लागली. मी तिच्या आणि ती पण. फार वेळ आम्ही त्याचा आनंद घेऊ लागलो आणि काही वेळाने वेगळे झालो. पण आता आमचे शरीर थांबायला तयार नव्हते आणि त्यांना त्याची खुशी हवी होती.
अचानक आपले सर्वत्र बाहेर ठेवले आणि त्या स्थितीमध्ये आलो. मला तिच्याकडे बघून तर फारच वेगळे वाटू लागले आणि माझी अवस्था बिघडू लागली. माझ्या समोर ती अशीच होती आणि मला ते पाहून मी फारच उत्साहामध्ये आलो होतो. आता मी तिला आणि हळूहळू चालत असताना एकदम जोरात आणि यामुळे तिची अवस्था बदलली आणि तिचा तो आवाज. मी तिला विचारले काय झाले तर म्हणाली काही नाही, मी आजपर्यंत हा अनुभव उपभोगला नव्हता म्हणून मला प्रॉब्लेम होत आहे. मी अजून त्याच अवस्थेत येऊन आपले काम करू लागलो आणि आता तिला पण फार आनंद येऊ लागला. आम्ही त्या गोष्टीत पूर्णपणे रमून गेलो होतो आणि फक्त आमचा आनंद व्यक्त करत होतो. तिची अवस्था फारच वेगळी झाली होती आणि तिचा चेहरा लाल झाला होता, पण त्या चेहऱ्यावर त्या गोष्टीचा आनंद मात्र दिसत होता. मला तर या गोष्टी मिळाल्याने फारच छान वाटू लागले. आम्ही त्या आनंदात वाहून गेले होतो आणि फक्त तो आनंद लुटत होतो. आता आम्हाला जास्तच वेळ झाला असून सुद्धा आम्ही दूर जाण्यास तयार नव्हतो. आणि लाईट आली. लाईट आल्यावर आम्ही त्याच अवस्थेत होतो. तसेच काही वेळाने झोपी गेलो. सकाळी उठलो तेव्हा परिस्थिती वेगळी झाली होती. त्यानंतर मी काही दिवस राहून आपले आनंद व्यक्त केले. माझी परीक्षा संपल्यावर आपल्या घरी आलो. जाताना आमच्या चेहऱ्यावर नाराजी दिसून येत होती. आता आम्हाला या गोष्टी होऊन फार दिवस होऊन गेले आहे, पण आमचे नाते तसेच आहे आणि आम्ही रोज कॉलवर बोलतो. मला आता नोकरी लागली असून आम्ही लवकरच लग्न करणार आहे. अशाच अनेक गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.